आणि ते तिने रात्री मला वाटतं दिवसभर बैठक झाली. बैठक कोणाची होती ती? अख्ख्या भारतामध्ये असणाऱ्या 28 घटक राज्यामधून आलेल्या अर्थमंत्र्यांची बैठक होती. म्हणजे तिथल्या तमिळनाडूचा सुद्धा अर्थमंत्री होता, काश्मीरचा सुद्धा अर्थमंत्री होता, त्यांचे सुद्धा अर्थसचिव तिथं होते, यांचे सुद्धा अर्थ, म्हणजे हे सगळे अर्थतज्ञ त्या ठिकाणी एकत्र बसले. देशामध्ये जे आपण कर गोळा करतोय, ज्याला एक GST शब्द ऐकला असेल तुम्ही बघा, सर्रास आपण दुकानामध्ये गेलो की म्हणतोय तुम्हाला कच्चं बिल पाहिजे का पक्क बिल पाहिजे. GSTचं बिल दिलं की आपल्याला पैसे जास्त मोजावे लागतात, म्हणून आपल्याला सुद्धा बनावट बिल चालतंय, दुकानदाराला सुद्धा बनावट बिल बरं पडतंय. ही सगळी चोरीच आहे तसं बघायला गेलं तर, पण आपण तसं करत असतोय. तर ते GST मध्ये चोरी कमी व्हावी, पैशाचंही कमी व्हावं म्हणून त्यांनी जे नवीन धोरण तयार केलं ते काय आहे, कसं आहे, आणि त्याचा तुम्ही खरंच अभ्यास केला तर सर यांना रोजगाराला खूप चांगली संधी आहे. असं समजण्याचं कारण आहे की खूप मोठं BA आणि मेकॅनिकलचा डिप्लोमा किंवा डिग्री केलं तरच मला पैसे मिळतील. साधा कर आणि कर विषयक जर तुमचा अभ्यास चांगला असेल तर तुमच्या घरामध्ये बसून तुम्हाला काम मिळणार आहे. त्यामुळं कर व्यवस्थापन हे जर तुम्ही शिकला, मग ते GSTचं कर व्यवस्थापन शिका, इन्कम टॅक्सचं कर व्यवस्थापन शिका, किंवा टॅक्समध्ये आणखीन बरेच प्रकार आहेत, पण बेसिकली आपल्या भागामध्ये चालणाऱ्या या दोन कन्सेप्टमधला अभ्यास, समीक्षा जर एखादा तुम्ही चांगला केला, not necessary that you should be a student of commerce, not necessary that you should be म्हणजे टॅक्स कन्सल्टंट खूप मोठा कोर्स केला पाहिजे असं नाहीये. केवळ आणि केवळ टॅक्सचा अभ्यास करून कॉम्प्युटरचं बेसिक नॉलेज जर तुमच्याकडं असेल तर तुम्ही टॅक्सच्या माध्यमातून घर बसल्या पैसे कमवू शकता, असा माझा विश्वास आहे. एक व्यक्तीचं नाव तुम्हाला सांगतो मी, he may be a graduate, I am doubtful, म्हणजे ग्रॅज्युएट आहे मला माहिती आहे, रामपुरे नावाची व्यक्ती आहे. आमच्यासारख्या सगळ्या प्राध्यापकांचं, सगळ्या नोकरदारांचं टॅक्सचं कॅल्क्युलेशन करून देण्यासाठी एका व्यक्तीकडून ते एका वेळेला किमान 2000 रुपये घेतात. 2000. 10 कस्टमर एका महिन्यामध्ये त्यांनी केले. जाफर किती पगार झाला? 10 कस्टमर त्यांनी केले, 20,000 रुपये पगार. गडहिंग्लज सारख्या शहरामध्ये बुद्धी, एक लॅपटॉप वापरून दर महिन्याला तो माणूस किती कमवतोय? 20,000 रुपये. साधी गोष्ट आहे, खूप मोठ्या डिग्र्या लागत नाही. मग कशी मिळवतात ते? नॉलेज. कशाचं नॉलेज आहे त्यांना? कराचं नॉलेज आहे, टॅक्स. म्हणजे आता मला सांगा, म्हणजे हे वाटत नाही, पण असं आता आम्हाला पगार मिळतोय, पण तो पगारावर कर कसा कॅल्क्युलेशन करायचा खूप थोडी अवघड गोष्ट आहे. ते शिकली तर सोपी आहे, पण ते कॅल्क्युलेशन करायला आम्हाला त्यांना 2000 रुपये देऊन माझं टॅक्स कॅल्क्युलेशन करून घ्यावं लागतं. त्याला कर सल्लागार असं म्हटलं जातं.
चार्टर्ड अकाउंटंटच व्हायला पाहिजे असं नाही. म्हणजे केवळ कुठलीही डिग्री नसताना केवळ कराचं ज्ञान असल्यामुळं एखादी व्यक्ती पैसे कमवू शकते. या कोर्सकडं मुगुडकर, बरोबर ना? तर तुम्ही हे सगळं करू शकताय. तू पण मुगुडकर ना? तुझं नाव?
वृषाली.
वृषाली. हा, ह्या दोन तीन मुली मला वाटतं त्या पहिल्या बॅचमधल्या पहिल्या मुलींची हे होता. ठीक आहे, पण आज छान वाटलं मला. तर तुम्ही अशा पद्धतीनं या कोर्सकडे बघावं. करिअर ओरिएंटेडच्या अनुषंगानं ही एक एक कल्पना सांगितलं तुम्हाला मी. असं कुठलंही क्षेत्र निवडा, त्या क्षेत्रामध्ये थोडंसं आत गेलात ना, स्पेशलायझेशन तुमच्यावर झालं ना, तर तुम्ही घर बसल्या पैसे कमवू शकता along with your main business. काय तुमची शेतीवाडी काय असेल, दुकान असेल, व्यवसाय असेल, काय असेल, ते करत करत थोडासा तुम्हाला हातभार लागू शकतो आणि तुमची एक वेगळी प्रतिमा, प्रतिष्ठा समाजामध्ये तयार होत असते. त्यामुळे या कोर्सकडं त्या अनुषंगाने तुम्ही बघावं आणि तुमचं ज्ञान वाढवावं आणि तुम्ही स्वावलंबी व्हावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. खूप चांगला कोर्स निवडल्याबद्दल विभागाच्या दोन्ही प्राध्यापकांचं मनापासून मी कौतुक करतो.